नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल रुमालमध्ये कोबी बांधून ही कुठली रेसिपी, पण हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिलात ना तुम्ही तर नक्की करणार आणि कोबी न खाणारे तर आवर्जून मागून मागून खातील, इतकी भारी आहे रेसिपी. आता ही काय असेल नेमकी, चला वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा एक मध्यम आकाराचा कोबी घेतला आहे. ह्याच्यावरचं जे असतं का नाही ते काढून टाकायचं आहे, कारण खूप घाण खराब झालेलं असतं का नाही त्याच्यामुळे. आता का नाही आपल्याला कोबी हा चिरून घ्यायचा आहे. तर कोबी हा आपण रफली मोठा मोठा चिरून घेणार आहोत, कारण मिक्सरला आपण पुढे बारीक करणारच आहोत. प्रत्येकाकडे बघा चॉपर्स असतं, आपण कांदा टॅमॅटो बारीक करतो, त्याच्यामध्ये तुम्ही कोबी बारीक केलात ना तरीसुद्धा चालेल बरं का, पण आज मी मिक्सरलाच बारीक कोबी करून घेणार आहे. बघा आता छान प्रकारे असा कोबी चिरून घेणार आहे. कोबी का नाही संपूर्ण इथं वापरलेला नाही, कोबीचा पावभाग इतका बाजूला ठेवलेला आहे बरं का मी. बघा इथं आपला जो रफली कोबी होता तो चिरून झाला आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडा थोडा मिक्सर जारमध्ये घालून का नाही ब वाटून घ्यायचा आहे. मोठे कण ठेवायचे नाहीत आणि जास्तीचं बारीकसुद्धा करायचं नाही. अगदी आपण पनीर खिसल्यानंतर कसं होतं अगदी तसं व्हायला हवं इतपत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना ना जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आता एक इथं भांडं घेतलं आहे, स्वच्छ असा एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि जसजसं आपण मिक्सरला कोबी बारीक फिरवू ना तस तसा ह्या रुमालावरती आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपण का नाही ह्या कोबीमधलं असलेलं पाणी आहे ते वेगळं करणार आहे. तुम्हाला अगदीच वाटलं तर चाळणीवरती कोबी काढून ना तुम्ही ह्याच्यातलं पाणी वेगळं करून घेऊ शकता, पण तितकंसं चाळणीमधून ना आपल्याला पाणी कोबीमधलं वेगळं करता येत नाही. पण रुमालावरती काढल्यामुळे कसं आपण पिळून पिळून शक्य होईल ना तेवढं पाणी काढणार आहोत. बघा संपूर्ण जसजसा कोबी वाटेल ना तस तसा ना ह्या रुमालावरती काढला आहे. आता बघा असा रुमाल पिळून ना आपल्याला कोबीमधलं असलेलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणा कोबीमधलं पाणी काढलं तर त्याच्यातलं पोषक घटक पूर्ण निघून गेले, पण त्याचासुद्धा आपण वापर करणार आहे. तर सध्याला आपण ते पाणी जे काढलं ते बाजूला ठेवूयात. आणि बघा जसं आपलं पनीरचा गोळा होतो का नाही अगदी तसा ह्या कोबीचा गो गोळा झाला आहे. बघा छान प्रकारे असं चुरून घ्यायचा. आणि बघा असे जे मोठे कण राहिलेले असतात ना ते आपल्याला आवर्जून बाजूला काढायचे आहेत बरं का. आता हा बारीक केलेला कोबी आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत का नाही आपण मिक्सर जारमध्ये एक वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी दोन ते हिरव्या मिरच्या मोडून घातल्यात, आठ ते नऊ इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे घातलेले आहेत आणि मिक्सरला ना भरड असं वाटणार आहोत. अगदी तुम्ही ह्या वाटणामध्ये धने घालू शकता, बारीक चिरून कोथिंबीर घालू शकता. तर इथं बघा हा झाला आपला हा ठेचा तयार. अगदी तिखटचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार तुमच्या ना कमी अधिक करू शकता, मुलं कितपत तिखट खातात त्याच्यानुसार. आता आपण ना गव्हाचं पीठ मळायला घेऊयात. त्याच्यासाठी एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा रोज आपण चपातीसाठी वापरतो का नाही तेच इथं दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन चमचे ना इतकं आपण ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ घालणार आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, साधारण एक अर्धा चमच इतकंच घातलेलं आहे. मला हाताचा अंदाज आहे म्हणून मी इथं मी हाताने घातलं. आता का नाही आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये बेसनचं पीठ, मीठ, सुकं सर्व छान प्रकारे चोळून घ्यायचं आहे.
आणि बघा आपण कोबीतलं पिळून काढलेलं जे पाणी होतं का नाही त्याचा वापर इथं करायचा आपल्याला कणिक मळण्यासाठी. म्हणजे ना आपलं हे पाणी वाया जाणार नाही आणि त्याचासुद्धा असा उपयोग होईल. आणि हे पाणी खूप पौष्टिक आहे. अगदी तुम्ही सूप करण्यासाठी पाणी वापरलात नाही तरीसुद्धा चालेल, पण इथं मी कणिक मळण्यासाठी हे पाणी वापरते. आणि वाटलंच वरून ना थोडं थोडं मग आपल्याला दुसरं पाणी घेऊन पीठ छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. पण हे जे पीठ आहे किंवा हे कणिक आहे ना जास्त सैलसर मळायचं नाही, जर असं घट्ट मळायचं आहे बघा. छान प्रकारे इथं आपलं हे कणिक मळून झालं. आता एका भांड्यामध्ये काढून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत का नाही आपण इथं मसाला करून घेऊयात. त्याच्यासाठी कढईमध्ये बघा साधारण एक दोन चमचे इतकं तेल घातलं आहे. तयार केलेलं आपण वाटण होतं ना ते म्हणजेच की ठेचा तो घालून घेतला. छान ठेचाचा ह्या कच्चापणा जाऊसपर्यंत का नाही आपल्याला एक ते दीड मिनटं इतकं परतून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला ते म्हणजे दोन चमचे इतकं बेसनचं पीठ. तर ह्या बेसन पिठाचा पण कच्चापणा जाऊसपर्यंत आपण परतून घेऊयात. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही फुटाण्या डाळीचं पीठ ना अगदी इथं घालू शकता, कारण का ते ऑलरेडी भाजलं असल्यामुळे ना ते इथं तुम्ही वापरलात तर जास्तीचं भाजावं लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये घालूयात पाव चमच इतकी हळद आणि थोडंसंच हिंग घातलेलं बरं का, आणि पुन्हा सर्व छान प्रकारे परतून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी जास्तीचे काही मसाले वगैरे घातलेले नाहीत. तुम्हाला हवं तर लाल तिखट, थोडंसं अमचूर पावडर किंवा आणखीन कुठला मसाला वापरायचा असेल तर वापरू शकता. एक अर्धा चमच इतकी धना पावडरसुद्धा मी घात घालून ना छान प्रकारे मिसळून घेतले. आता बघा जो कोबी आपण छान प्रकारे चिरून मिक्सरला बारीक करून त्याच्यातलं जमेल तितकं पाणी काढून घेतलं होतं आणि ना आता तो इथं कोबी घालून घेऊयात. आता सर्व छान प्रकारे आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आपण आत्तापर्यंत कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत छान खुसखुशीत टम्म फुगणारे कोबीचे पराठे, तेही एकदम परफेक्ट, जरासुद्धा न बिघडवता. आता बघा इथं हा आपला कोबीचा मसाला तयार झाला. आता आपण खाली ठेवून घेऊयात. तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये मीठ घातलंच नाही, तर आपल्याला हा जो कोबीचा मसाला आहे ना तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे बघा. आणि मगच ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार एक अर्धा चमच इतकं, आणि कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर छान स्वच्छ धुवून ना बारीक चिरून घेतले. मीठ असं शेवटी थंड मसाला झाल्यानंतर का घालायचं, कारण मीठ घातल्यानंतर ह्या कोबीच्या मसाल्याला का नाही पाणी सुटेल, मग आपलं हे सारण ओलसर होईल, मग आपल्याला ना पाहिजेल तसे हे पराठे करता येत नाहीत, कारण मिश्रण ओलसर झालं का आपले पराठेसुद्धा फुलणारे किंवा खुसखुशीत होत नाहीत. त्याच्यामुळे असं थंड झाल्यानंतर मीठ घालून सर्व मिसळून घेतलं. आता तयार मसाला का नाही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बघा इथं मस्तपैकी इथं आपल्याला छान चविष्ट असा कोबीचा मसाला तयार झालेला आहे. बघा अगदी मौसूद आणि फडफडीतसुद्धा झाला आहे बघा. आणि इथं कणिकसुद्धा तोपर्यंत ना छान प्रकारे भिजले. आता चला वेळ न वाया घालवताना ना आपण पटकन ह्याचे पराठे कसे करायचे ते पाहूयात. छान प्रकारे कणकेचा गोळा घ्यायचा, चांगला लिंबा एवढा, सुक्या गव्हाच्या पिठामध्ये भुरभुरून ना छान याची वाटी करून घ्यायची, जशी आपण पुरणपोळी करण्यासाठी करून घेतो वाटी किंवा ह्याला पारी म्हणू शकता. आणि भरभरून ना आपण तयार केलेलं कोबीचा मसाला घालून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि हा हुंडा ना अशा प्रकारे पॅक करायचा. वर जे एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ येतं ते काढून घ्यायचं आपल्याला.
आणि बघा हुंडा ना असा हातावरती दोन्ही दाबायचा आणि असा गोल फिरवायचा, म्हणजे जो आतमधला मसाला मसाला आहे ना तो चांगला कडेपर्यंत जातो बघा. सुक्या गव्हाच्या पिठामध्ये भरभरून घेतला आहे, दोन्ही बाजूने बघा असं थापून घ्यायचं, म्हणजे मसाला ना दोन्ही बाजूला जातो बघा. आणि सुकं गव्हाचं पीठ भरभरून हा पराठा ना हलका लाटून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर पराठे म्हटलं की थोडेसे जाडच हवेत, पण मी जराशी पातळ करते कारण आमच्या घरामध्ये खूप जाड असे पराठे आवडत नाहीत. पण जरा तुम्ही ह्याच्यापेक्षा जाड ठेवलात ना तर आणखीन छान गुबगुबीत फुलणारे होतात बरं का. बघा मस्तपैकी इथं पराठा लाटून घेतला. अगदी जास्तीचा सुद्धा पातळ लाटलेला नाही, जराशी जाडच आहे. आता एकूण तुम्हाला ना तीन पद्धतीत पराठे करायचे दाखवते बरं का. पहिला पराठा करून झाला ना तो बाजूला ठेवला आहे. आता आणखीन एक पराठा दाखवते बघा. सेम इथं पारी करून घेतले, भरभरून सारण भरून घेतले. अगोदर जसा उंडा पॅक करून घेतला तसाच उंडा पॅक करून घ्यायचा आहे. अगोदर कसा लाटून घेतला पराठा तसाच लाटून घेणार आहोत. तुम्हाला बघा सांगितलं होतं कोबीचा जरासुद्धा मोठा कण राहता कामा नये, कारण आपण ज्यावेळेस हे पराठे लाटू ना त्यावेळेस जर तो कण इथं मध्येत आला तर आपले पराठे फुटण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे ना कोबी छान एकसारखाच मिक्सरला बारीक फिरून घ्यायचा आहे. एखादा कोबीचा तुकडा मोठा वाटलाच तर तो आपल्याला वेगळा करायचा आहे. आता बघा थोडासाच परा पराठा इथं लाटून झाला की मी वरून ना कलोंजी आणि बारीक चिरली कोथिंबीर घालून पुन्हाही लाटून घेत आहे बघा. म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीतसुद्धा हा पराठा करू शकता. आता हा पराठा बाजूला ठेवणार आहे. आता तुम्हाला आणखीन एक पराठा करून दाखवते. मुलांना बघा चीज म्हटलं की फार आवडतं का नाही, त्याच्यामुळे तुम्ही चीजचे सुद्धा पराठे करू शकता. आता ते कसं सांगू का, आपण तयार केलं इथं कोबीचा मसाला घ्यायचा. आता इथं मी एकच पराठा चीज पराठा करत असल्यामुळे ना थोडंसंच मसाला कोबीचा घेतला आहे बघा डिशमध्ये, आणि त्याच्यामध्ये चीज घालून घेतलं आणि मिसळून घेतलं. आता हा मसाला आपल्याला सेम अगोदर जशी आपण पारी केली ना गव्हाची त्याच्यामध्ये भर भरून भरून घ्यायचा आहे. आणि मग सेम उंडा पॅक करून आपण जसा अगोदरचा पराठा लाटला का नाही तसा हा सुद्धा लाटून घेणार आहोत. बघा रोज रोज पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनला काय बनवायचं. आणि तसं बघायला गेलं ना तर लहान मुलेच काय अगदी मोठेसुद्धा ना बघा कोबीची भाजी खायला कंटाळा करतात. पण तुम्ही जर हे कोबीचे पराठे केलेत ना तर आवर्जून तुम्हाला पुन्हा करायला सांगतील बरे का. बघा चीज पराठासुद्धा अगोदरचे पराठे कसे लाटले ना तसाच हलक्या हाताने लाटून घेतला. चला आता तुम्हाला सगळे पराठे हे भाजून दाखवते. सुरुवातीला आपण जो साधा पराठा केला होता ना काहीच न लावता तो पराठा ना शेकून घेते. तव्यामध्ये ना थोडंसं तूप घातलं आहे आणि आता आपण इथं तूप लावूनच हे पराठे शेकून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तेल लावू शकता, बटर लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि बघा मध्यम आचेवरती ना हे पराठे आपण शेकून घेणार आहोत. अगदी छान फुलणारे टमटमीत होतात बरं का. जि जिथून आपल्या पराठ्याची हवा जाते असं वाटतंय तिथं थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे पराठा हा छान फुलतो बरं का. बघा हा पहिला पराठा तयार झाला, तो सुद्धा छान फुलला होता. आता दुसरा पराठा बघा आपण कलोंजी आणि कोथिंबीर लावला होता तो इथं घातलेला आहे, तो सुद्धा तूप लावूनच इथं भाजून घेत आहे. हे पराठे ना खायला सांगायला गेलं तर इतके भारी खुसखुशीत होतात ना खरंच, आणि चवीला पण भन्नाट लागतात. कधीतरी थोड्या प्रमाणे क मध्ये करून बघा. बघा अगदी हा सुद्धा मस्त खुसखुशीत बघा टम्म फुगलाय.
आणि दोन्ही बाजूनी अशा प्रकारे शेकून घेतला की हा सुद्धा पराठा आपण बाजूला काढून घेऊयात. आता तिसरा जो आहे तो आपला चीज पराठा इथं घातलेला आहे बघा. त्याला नाही तर मी बटर लावून शेकून घेत आहे, कारण मुलांना बघा बटर पण फार आवडतं. मग इथे बटर लावून शेकून घेत आहे. हा चीज पराठा पण खायला चवीला भन्नाट लागतो बरं का, खूप भारी. अगदी मुलांना रोज जरी करून दिलात ना तुम्ही तरीसुद्धा कंटाळणार नाहीत, इतके छान लागतात हे पराठे. मुलांचं बघा बाहेरचे पदार्थ खाणं ना यांचं प्रमाण वाढलेलं आहे, जसं की पिझ्झा बर्गर मुलांना फार आवडतो बघा. मग त्या पिझ्झाच्या ऐवजी तुम्ही असे पराठे मुलांना करून देऊ शकता. आता मी बरेच असे पराठे करून घेतले, छान खुसखुशीत फुलणारे झालेत, बरेच दाखवले बघा तुम्हाला. अगदी तुम्हाला त्रिकोणी पराठा करायचा असला ना तर तुम्ही ह्या पद्धतीत देखील पराठा करू शकता. मुलांना कसं असं वेगवेगळं दिलं तर ते ॲट्रॅक्टिव्ह वाटतं, फार आवडतं त्यांना. ह्याच्या अगोदर बघा मी पिझ्झाचे वेगवेगळे पदार्थ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत, जसं मुगडाळीचा बेस करून पिझ्झा, गव्हाच्या पिठाचा बेस करून पिझ्झा, त्याचबरोबर आपल्या बटाट्याचा बेस करून पिझ्झा, ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, पाहून घेऊ शकता. शिवाय फ्लावरचा पराठा, आलू पराठा ह्यांचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर आज केले इथं आपण हे कोबीचे पराठे, अगदी छान मऊ सूत झालेत बघा. आता तुम्हाला इथं मी जो दाखवत आहे तो चीज पराठा आहे. वाव, बघू शकता अगदी तुम्हाला इथं मी दाखवत आहे त्याच्यावर अंदाज आलाच असेल, खायला देखील तितकेच भारी लागतात बरं का. अगदी तुम्ही ना सकाळी जर असा नाश्ता केला तर दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, अगदी पोट भरल्या भरल्यासारखं वाटेल बरं का. आणि अगदी काही एका पराठ्यामध्ये पोट भरेल पण तुमचं मन काय भरणार नाही, इतका छान लागतो. आता बघा इथं छान ताजं घरचं दही इथं मी घट्ट घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण तयार केलेले पराठे इथं घेतलेलं आहे मी लोणचं. तुम्हाला जर लोणच्यासोबत हे पराठे आवडत असतील तर खाऊ शकता. आणि पराठे म्हटलं की दही यायलाच, दहीसोबत खूप छान लागतात. आणि पराठ्यामध्ये बघा आपण जो मसाला कोबीचा भरला ना तो अगदी कडेपर्यंत गेला, इथं आता तुम्ही बघितलाच. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि तुम्ही मला सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर आवर्जून करा बरं का. म्हणजे कसं पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.